प्रयोग सुरू असताना एका महिलेच्या साडीमध्ये उंदीर शिरल्याचा अतिशय धक्कादायक असा प्रकार समोर आलेला आहे. या प्रकारामुळे प्रेक्षकांच्या सुरक्षिततेवरती देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. कोथरूडमध्ये असणाऱ्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. यानंतर अतिशय नाट्यप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. कोथरूड नाट्य परिषदेचे आपल्यासोबत सुनील महाजन सर आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. एकंदरीत नेमका काय प्रकार घडला आहे आणि आता याच्या पुढची काय त्यांची भूमिका आहे ते जाणून घेणार आहोत. सर, नेमका प्रकार काय घडला?
नाही नाही, मुळामध्ये काय आहे, रविवारी वधूवर नाटक होतं, त्याच्यामध्ये मुंबईचं हाऊसफुल नाटक होतं त्याच्यामध्ये. आणि नाटक सुरू झाल्यानंतर एक 10-15 मिनिटानंतर ही घटना घडली. तर उंदीर गेल्यानंतर त्या प्रेक्षकांनी बाहेर जाऊन तो विषय संपवला. पण ही अतिशय गंभीर घटना आहे की एखाद्या नाट्यगृहामध्ये मांजर काय जाते, उंदीर काय जातो, म्हणजे आता त्या पक्षी संग्रहालयाच्या वर आमच्या नाट्यगृहाची अवस्था झाली असं म्हणायला हरकत नाही. आणि मुळामध्ये स्वच्छतेचा अभाव आहे. तिथे जे कामगार आहेत ना, तिथे 10 पाहिजे तिथे 4च कर्मचारी कामगार आहेत सफाईचे, त्यामुळे ते सफाई होत नाही वेळच्या वेळी. आणि दिवसभरामध्ये 3 शो असतात, 12 ते 3 असतो, 5 ते 8 आणि 9 ते 12. जेवढ्या प्रमाणात सफाईचे कामगार तिथे पाहिजे ते त्याचे नसल्यामुळं हा गोंधळ तिथे उडालेला आहे. आणि ते महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं सातत्याने हे दुर्लक्ष आहे.
सर, ती महिला जखमी झाल्याचं समजतं?
नाही नाही, मुळामध्ये कसं झालेलं आहे, जखमी असं म्हणजे तिला ते उंदीर बारीकसं चेहऱ्याला तिने इंजेक्शन घेतलं आहे, त्या नोंद झाली त्याची. तिचं असं म्हणणं आहे की पण तो उद्या गंभीर घटना घडू शकली असती मोठी. तिला चावला आहे त्यांच्याकडनं असं कळालं आहे आम्हाला थिएटरला त्याच्यामध्ये, पण प्रत्यक्षरित्या तिने अजून आम्हाला काही सांगितलेलं नाही. पण हे सातत्याने होतं. मागच्या 2-3 महिन्यापूर्वी बालगंधर्वच्या आवारात साप पण निघाला, साप निघाला बाहेर.
साप निघाला.
मग ते नदी किनारा असल्यामुळे 2-3 महिन्यापूर्वी बाहेर साप पण निघाला. बालगंधर्वला एक मांजर आहे, नाटक प्रयोग चालू असताना ती सातत्याने स्टेजवर जाते आणि येते त्याच्यामध्ये तिथे.
बरं.
असे कैक वर्ष 2-3, म्हणजे आता मी तर 30-40 वर्ष या क्षेत्रामध्ये आहे, सातत्यानं माझं नाट्यगृहामध्ये सकाळ दुपार संध्याकाळी जाणं येणं असतं. त्यामुळे हे महानगरपालिकेने याची गंभीर नोंद घेतली पाहिजे आणि त्याची काहीतरी पर्यायी व्यवस्था नाट्यगृहांच्या व्यवस्थापकांनी केली पाहिजे त्याच्यामध्ये.
सर, हा जो विषय आहे तर पुण्यातली मोस्टली जी नाट्यगृह आहेत तर ती पालिकेच्या अंतर्गत येतात.
हो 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 हो
पालिका याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते काय? सांस्कृतिक धोरणाबाबत ही आता चर्चा होते.
हो हो. नाही नाही, मुळामध्ये मी काय सांगितलं की बघा, आपल्या पाठीमागे पिंपरी चिंचवड महानगरपालिका आली, शासनाचं सांस्कृतिक धोरण आहे. पुणे महानगरपालिकेचं सांस्कृतिक धोरणच तयार झाले नाही, त्याची नियमावलीच नाही. तुम्हाला कुठल्या आता 15 थिएटर आहेत ना, त्याची नियमावलीच तयार नाही. त्यामुळे हे वारंवार अशा कुठे एखाद्या गोष्टीची नियमावली झाली की अमुक अमुक करायचं म्हणजे हे असे प्रश्न येणार नाही. आणि मी परत सांगतो की करोनानंतर महानगरपालिकेच्या नाट्यगृहांकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. जिथे प्रेम करणारे व्यवस्थापक आणि अधिकारी पाहिजे ते कोणी नाही. 10 ते 5 तिथे येतात, काम करतात आणि निघून जातात. मुळामध्ये आम्ही त्यांना पहिल्यांदा सांगितलं की व्यवस्थापकांनी पहिलं काम केलं काय पाहिजे, सकाळी सगळ्या थिएटरला राऊंड मारला पाहिजे.
की कुठं काय झाले, कागद पडलाय का, पेन्सिल पडली का, अमुक झालं का, ते कोणीच करत नाही. येतात, खुर्चीत बसतात, काम करतात आणि निघून जातात. आणि मुळामध्ये नाट्यगृहात प्रेम असणारे अधिकारी आले तर या अडचणी येणार नाही असं आमच्यासारख्याला वाटतं. त्याच्यामध्ये आमचं तर सातत्याने लक्ष असतं. आमचं गेले अनेक वर्ष आम्ही तक्रारी करतो आणि आज तुम्हाला सांगितलं की 15 नाट्यगृहांपैकी कॅन्टीनचा विषय आहे, पार्किंगचा विषय आहे, स्वच्छतेचा विषय आहे आणि मुळामध्ये कर्मचारीच कमी आहेत. म्हणजे ज्या रंगमंचावर जे कर्मचारी 4 लागतात ना, तिथे आता एकच कर्मचारी, तो जर आला नाही तर त्याला फोन करून बोलावं लागतं. इतकी दुर्दैव. म्हणजे कर्मचारी पण महानगरपालिकेने वाढवले पाहिजे, तर म्हणजे या अडचणी येणार नाहीत असं मला वाटतं त्याच्यामध्ये.
सर, मग या संदर्भात तुम्ही काय पालिकेच्या अधिकाऱ्यांशी बोललात का? त्यांच्याकडनं काय सांगण्यात आलं?
नाही नाही, मुळातच काल माननीय बल्लाळसाहेब, सुनील बल्लाळसाहेब म्हणून आमची या सगळे आम्ही काम करणारी जी मंडळी आहेत नाट्यगृहाच्या संदर्भात त्यांची मिटिंग झाली काल. त्यांनी ती गंभीर नोंद त्या महानगरपालिकेने अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे आणि त्यांना मी एक अशी काल सूचना अशी ते चांगल्या प्रकारची केलेली आहे की तुम्ही तिथे वहीची नोंद ठेवा की व्यवस्थापक किती वाजता येतो, सफाई कामगार किती वाजता येतो, नाट्यगृहाचा स्टेजचा कर्मचारी किती वाजता येतो, ACचा कर्मचारी किती वाजता येतो, रखवालदार. आता काय झालं आहे, कोण कधी येतं आहे आणि कधी जातं आहे हे त्या व्यवस्थापकाला माहीत नाही आणि आम्हाला माहीत नसतं. तर त्यांनी ते मान्य केलं की या पुढच्या महिन्यापासून ती वही नोंद वही ठेवत झाली. आणि मी त्यांना असं सांगितलं की विद्युत असेल, भवनचे जे तुमचे अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याची एक महिन्याने तिथं राऊंड झाला पाहिजे. मग लाईट तुटली, ACचा प्रॉब्लेम आहे, अमुक आहे तमुक, हे सगळं बघितलं तर तो तर त्यांनी काल मान्य केलेलं आहे. परत या आठवड्यामध्ये आता सगळ्या पुणे शहराचे जे नाट्याची व्यवस्था त्यांची पण मिटिंग लावणार आहे. आम्ही वाट बघू, नाही तर मग परत आम्हाला वेगळ्या पद्धतीने मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री यांच्याकडे जाऊन हा आम्हाला प्रश्न मांडावा लागेल त्याच्यामध्ये.
सर, हा जसा मुद्दा प्रशासनाचा आहे तसा प्रेक्षकांची काहीतरी जबाबदारी आहे. अनेक ठिकाणी आपण बघितलं खाण्यापिण्याचे पदार्थ आतमध्ये घेऊन गेलेल्याचं निदर्शनास येतं, तिथंच टाकलं जातं. मग हे प्राणी येणार नाही तर काय होणार?
100% तुम्ही म्हणताय तो विषय आहे. सगळीच गोष्ट काय महानगरपालिकेच्या बाजूनी मांडणं चूक आहे असं आमचं म्हणणं नाही. जे प्रेक्षकघरात नाट्यगृहामध्ये येतात ते मध्यंतरामध्ये जे वडा असतो, काही ते काय पदार्थ असतात, पॉपकॉर्न असतात, ते घेऊन नाट्यगृहामध्ये जातात. मग ते तेलकट असलेलं कागद असेल, मिरची असेल, वडा असेल, हे सगळं खाली पडतं. त्यामुळे या सगळ्या प्राण्यांना ते सोबत आणि सगळ्यामध्ये आम्हाला जे जाणवतं असं की वेगवेगळ्या शाळेचे जे गॅदरिंग येतात ते सगळी मुलं डबा खातात, आतमध्ये पण डबा खातात, मग ते कर्कट आतमध्ये पडलेलं असतं. सर्वात मोठी पुणेकरांच्या प्रेक्षकांची पण हे जबाबदारी आहे की कुठलाही पदार्थ, मग वडा असेल तिथे कॅन्टीनला मिळणारा पदार्थ आत घेऊन जाऊ नका. महानगरपालिकेचे थिएटर ही सुद्धा आपलीच आहेत, स्वच्छता पाळणं हे सुद्धा आपल्या प्रेक्षकांचं काम आहे.
सर, Yashwantrao Chavan Natyagruha असू द्यात, बालगंधर्व असू द्यात किंवा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह असू द्यात, ही जे टॉपचे जे थिएटर्स आहेत किंवा नाट्यगृह आहेत याच्याबद्दल आपण बोलतो, परंतु जे इतर थिएटर्स आहेत त्यांची तर अत्यंत वाईट अवस्था आहे. काय नेमकी परिस्थिती?
नाही नाही, मुळामध्ये काय तिथे नाटकाचे कार्यक्रमच होत नाही ना. म्हणजे तुम्हाला मी सांगितलं ते 15 नाट्यगृह महानगरपालिकेचे आपल्या पुणे महानगरपालिकेचे पुण्यामध्ये आहेत. त्यातले 3-4 नाट्यगृह सोडले ना तर वानवडे असेल, हडपसर असेल, आता हडपसरचं नवीन थिएटर झालेलं आहे, तिथं पण हेच प्रॉब्लेम आहेत.
कर्मचारी जो पाहिजे तिथे महानगरपालिकेने द्यायला तो दिला जात नाही. काही ठिकाणी नाटकाचे कार्यक्रम होतच नाही, देव म्हणजे आठवडा आठवडाभर नाट्यगृह बंद आहेत. माझं म्हणणं 100 नाट्यगृह करण्यापेक्षा 2च नाट्यगृह करा, पण ती चांगली सुव्यवस्थित ठेवा. आणि सगळ्यामध्ये महानगरपालिकेचं नाट्यगृह सुरू झाल्यानंतर मेंटेनन्स हा जो प्रकार आहे तो अजिबात गेली 30-40 वर्ष मेंटेनन्स होत नाही. आता तुम्हाला यशवंतरावचा किस्सा सांगतो, 2 वर्षापूर्वी AC plant बसवला तो प्लॅन, परवा तो एखाद्या मोठ्या कार्यक्रमाला म्हणजे मंत्री महोदय होते 2, त्या कार्यक्रमाला AC प्लॅन्टच बंद पडला. हा मेंटेनन्स कोणी करायला पाहिजे? हा महानगरपालिकेने करायला पाहिजे ना. तर आमचं सातत्यानं म्हणणं आहे की याच्याकडे प्रशासनाचं खूप दुर्लक्ष आहे. त्याच्यात एक खास सगळ्या व्यवस्थापकांनी दिवसाआड सगळीकडे चक्कर मारली पाहिजे, कुठं काय चालतं हे बघायला पाहिजे आणि त्याचं रिपोर्टिंग झालं पाहिजे. आता रिपोर्टिंगच होत नाही नाट्यगृहांचं, कुठं आहे आणि काय. अशा कधीतरी घटना घडतात आणि मग बोंबाबोंब होते, माध्यमांच्या बाजूने बोंबाबोंब झाली की मग ते कुठेतरी मिटिंग होते, आपला तेवढापुरतं माल मसाला लावून ते काम झालं, पुढं होतच नाही काय. असा अनेक वर्षाचा आमचा अनुभव आहे त्याच्यामध्ये.
सर, सुरुवातीला जसा मी उल्लेख केला तसा प्रेक्षकांच्या सुरक्षिततेचा आता मुद्दा आलाय. तुम्हाला वाटतंय नाट्यगृह सुरक्षित आहे?
नाही, नाही, अजिबातच नाही ना. त्या नाट्यगृहांचं तुम्हाला सांगतो जे हे व्हायला पाहिजे वर्षभराने 2 वर्षांनी, त्याचं होतच नाही त्याच्यामध्ये. तर ते सातत्यानं वरच्या लेवलला, आयुक्ताच्या लेवलला एक मिटिंग आम्ही आता लावायची सांगितली ना. आता नवीनच आयुक्त पुणे महानगरपालिकेला आलेले आहेत, त्यांच्याकडे आम्ही या 8 दिवसामध्ये जाणार आहोत त्याच्यामध्ये तिथे. आणि या संदर्भामध्ये जे 15 थिएटर्स आहेत त्या 15 थिएटरमध्ये त्यांना कायमस्वरूपी निधी कसा मिळेल या संदर्भामध्ये पण आम्ही चर्चा करणार आहोत त्याच्यामध्ये तिथे.
धन्यवाद सर, अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत येणारे जे नाट्यगृह आहेत त्याच्यामधली काय अवस्था हे सरांच्या बोलण्यातून आपल्यासमोर आले. महिलेच्या साडीमध्ये उंदीर शिरला ही अतिशय गंभीर बाब आहे. काही दिवसांपूर्वी साप निघाला, मांजर दिसते. त्यांच्याकडनं असा प्रश्न उपस्थित केला जातोय की ही नाट्यगृह आहेत की प्राणी पक्षी संग्रहालय आहेत? अतिशय पुण्यासाठी लाजिरवाणी अशी ही बाब आहे. पाहूयात पालिका प्रशासन आणि त्याचबरोबर प्रेक्षकसुद्धा जे खायला आतमध्ये अन्नपदार्थ घेऊन जातात त्यांनीसुद्धा हे टाळणं आवश्यक आहे. पालिका यावरती काय भूमिका घेते याचा तर आपण पाठपुरावा करणारच आहोत. इथंच थांबूया. धन्यवाद.